नमस्कार मित्रांनो, Pravin Borve Official या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओचा मुद्दा असा आहे, तो मुद्दा जिल्हा परिषद बदली 2025. आत्ताच आजपासून जिल्हा परिषद बदलीसाठी सहवर्ग 1 आणि 2 साठी होकार द्यायचा किंवा नाही द्यायचा यासाठी बदली पोर्टलवर सुविधा उपलब्ध झालेली आहे. पण आपला सर्वात महत्त्वाचा विषय असा की शिक्षण सेवकांना बदलीचा अधिकार आहे किंवा नाही या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. तर शिक्षण सेवक, आपला जो मुद्दा आहे की शिक्षण सेवक जिल्हा अंतर्गत बदलीसाठी पात्र आहेत किंवा नाही, तर या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण सेवक सवर्ग 2 म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण या अंतर्गत जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये अर्ज करू शकतात. हो मित्रांनो, सवर्ग 2 मध्ये पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत शिक्षण सेवक सुद्धा अर्ज करू शकतात. तशी सुविधा GR मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर चला तर बघूया तो GR कोणता आहे आणि शिक्षण सेवक कशा पद्धतीने बदलीचा फॉर्म भरू शकतात. तर चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, आता आपण शिक्षण सेवक कशा पद्धतीने जिल्हा अंतर्गत बदलीसाठी फॉर्म भरू शकतात, त्याच्या अटी कोणत्या आहेत, त्यांना कोणतं कागदपत्र लागणार आहे, या संदर्भात सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्वप्रथम आपला जो टॉपिकचा मुद्दा आहे बदलीसाठी पात्र. तर मित्रांनो, शिक्षण सेवक जिल्हा अंतर्गत बदलीसाठी पात्र आहेत. पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत सवर्ग 2 मधून त्यांना बदलीसाठी फॉर्म भरता येणार आहे. आता हे झालं क्लिअर, म्हणजे शिक्षण सेवक जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये सवर्ग 2 मध्ये फॉर्म भरू शकतात. त्यानंतर सेवेची अट. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की सर सेवेची अट, कारण की 3 वर्ष किंवा 5 वर्ष 10 वर्ष अशी सेवा लागते बदलीसाठी. तर मित्रांनो, सवर्ग 2 मध्ये जेवढे पण शिक्षक येतात त्यांच्यासाठी सेवेची अट काढून टाकण्यात आलेली आहे. म्हणजे आपली जरी नवीन जॉईनिंग असली तरी सवर्ग 2 मधून आपण बदलीसाठी फॉर्म भरू शकतो, त्यासाठी कुठलीही सेवेची अट नाही. पण पहिल्या वेळेस लाभ घेतल्यानंतर दुसऱ्या वेळेस आपण 3 वर्षापर्यंत बदलीसाठी फॉर्म भरू शकत नाही. हा एक त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर GR. मित्रांनो, शिक्षण सेवक जिल्हा अंतर्गत बदलीसाठी पात्र आहेत या संदर्भात एक GR आला होता. तो GR होता 18 जून 2024. 18 जून 2024 मध्ये सवर्ग 2 मध्ये जो कॉलम दिलेला आहे 1.9 पॉईंट त्याच्यातला 7 नंबरमध्ये शिक्षण सेवकांच्या जिल्हा अंतर्गत संवर्ग 2च्या बदलीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. मग त्याच्यामध्ये असं म्हटलंय की एक किंवा दोघेही शिक्षण सेवक. मग याचा अर्थ कसा होतो मित्रांनो, हे थोडं मी तुम्हाला क्लिअर सांगतो. उदाहरणार्थ पती किंवा पत्नी दोघेही शिक्षण सेवक असले तरी ते बदली करू शकतात. पती किंवा पत्नी दोघांपैकी एक शिक्षण सेवक असेल आणि दुसरा राज्य शासनाचा कर्मचारी असेल, केंद्र शासनाचा कर्मचारी असेल, महानगरपालिकेमध्ये कार्यरत असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे उपक्रम असतील त्याच्यामध्ये कार्यरत असेल तरी बदलीसाठी पात्र आहे. म्हणजे पती किंवा पत्नी दोघांपैकी एक शिक्षण सेवक आणि दुसरा जे इतर गोष्टी सांगितल्या मी त्याच्यामध्ये कार्यरत असेल तर ते संवर्ग 2 मधून फॉर्म भरू शकतात. तसं GR मध्ये मुद्दा नमूद करण्यात आलेला आहे 18 जून 2024च्या GR मध्ये. त्यानंतर मित्रांनो, आता पती पत्नी एकत्रीकरणासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की दोघांच्या जे कामाचे ठिकाण त्यांचे अंतर 30 किलोमीटरपेक्षा जास्त असावे. म्हणजे त्या दोघांच्या कामाचे अंतर 30 किलोमीटरपेक्षा जास्त असावे आणि ते दोघंही एकाच जिल्ह्यामध्ये कार्यरत असणं आवश्यक आहे, तरच ते जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये त्यांचा समावेश होतो. त्यानंतर ते दोघंही एकाच जिल्ह्यात कार्यरत असावे. त्यानंतर संवर्ग 2 साठी जी आवश्यक कागदपत्रे ती कोणती आहे त्या संदर्भात आपण चर्चा करूया. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज आता जे ऑनलाईन बदली पोर्टल आहे त्याच्यावरती आपली माहिती भरलेली, त्याच्यावर आजच आपल्याला अर्ज करायचा आहे, होकार द्यायचा आहे. संवर्ग 2 साठी आपल्याला अप्लाय करायचं आहे, त्यासाठी अर्ज. त्यानंतर कार्यरत प्रमाणपत्र दोघांचे, म्हणजे पती आणि पत्नी दोघांचेही कार्यरत असल्याचा दाखला आवश्यक असतो. उदाहरणार्थ समजा पती जिल्हा परिषदला कार्यरत आहेत आणि पत्नी दुसरीकडे आहेत, तर त्यांचा तिथला कार्यरत असल्याचा दाखला, दोघांचेही दाखले आवश्यक आहेत. त्यानंतर पती पत्नी असल्याचा पुरावा. आता पती पत्नी असल्याचा पुरावा त्याच्यामध्ये मॅरेज सर्टिफिकेट येतं, गॅजेट येतं किंवा तुमचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र येतं, त्याला आपण मॅरेज सर्टिफिकेट म्हणतो. असे ज्या गोष्टींना तुमचा विवाह झालेला आहे तो पुरावा, शासकीय पुरावा आवश्यक असतो. त्यानंतर अंतराचा दाखला. आता अंतराचा दाखला मित्रांनो, अंतराचा दाखला काढायची प्रोसेस अशी, जर तुम्हाला जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अंतराचा दाखला जर लागत असेल तर पहिले तुम्हाला पंचायत समितीत अर्ज करून तिथून तुम्हाला दाखला घेऊन तो दाखला जिल्हा परिषदला जमा करावा लागतो 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असल्याचा. मग त्यानंतर जिल्हा परिषदचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आपल्याला 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचा दाखला देतात. तो दाखला आपल्याला आवश्यक असतो. नाही तर तुम्ही PWD विभागातनं पण काढू शकतात, जिल्हा परिषदमधून काढू शकता, दोघेही दाखले चालतात. त्यानंतर वैयक्तिक तात्पुरती मान्यता. आता हा मुद्दा कोणाला लागू पडतो? समजा पत्नी शिक्षण सेवक आहे आणि पती संस्थेवरती शिक्षक आहेत, तर शिक्षक आहेत किंवा दोघांपैकी जे एक कोणी संस्थेवर असेल ना त्यांचं अप्रुव्हल लागतं मित्रांनो. हो, तर अप्रुव्हल शिवाय त्यांचं म्हणजे तात्पुरती वैयक्तिक मान्यता त्याला आवश्यक असते. तर अशा पद्धतीने जिल्हा परिषद बदली 2025मध्ये शिक्षण सेवक जिल्हा अंतर्गत बदलीसाठी अर्ज करू शकतात, हे आता आपण बघितलंय. आणि आजची अंतिम मुदत असल्यामुळे सर्वांनी आजच वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या संवर्ग 2चा फॉर्म भरा, ही सर्वांना विनंती. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ हा आपल्या सर्व शिक्षण सेवक बांधवांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.